खरं मात्र तर माझं आणि अमोल मोहितेंचं भाग्य समजतो, satara nagarpalikaच्या इतिहासात सर्व कर्मचारी एकत्र एवढ्या संख्येने येऊन नगराध्यक्षांचा सातारी मानाच्या कंदीपेढ्याच्या हाराने त्यांचा सत्कार केला आणि माझा सत्कार केला. ही इतिहासात एक अशी पहिली घटना घडली असेल की या एवढ्या मोठ्या कर्मचाऱ्यांनी येऊन सत्कार करणं. तर हा सत्कार का केला? तर एक नगराध्यक्ष आपले नगराध्यक्षांचा एक चांगुलपणा आहे. 15 वर्ष झालं अमोलदादांना सर्व कर्मचारी ओळखतात, त्यांच्या कामाची पद्धत म्हणून त्यांना 2026 साली महाराज साहेबांनी मोठी संधी दिली आणि सर्व सातारकरांनी आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्यांनी satara जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक उच्चांकी मताधिक्याने त्यांना निवडून दिलं आणि नगराध्यक्ष होण्याचा त्यांना मोठा मान भेटला. दादा, हीच तुमची पोच पावती, तुम्ही नगराध्यक्ष झाला, हा सर्वाधिक मोठा आनंद satara nagarpalikaच्या कर्मचाऱ्यांना झाला. गेले 4-8 दिवस झाले तुमचा सत्कार करायचा सत्कार करायचा असा विषय चाललाय. परवा दिवशी सगळी लोक जमली, पण तुम्ही तुमच्या कार्यक्रमाच्या शेड्यूलमुळे तुम्हाला पण वेळ देता नाही आला, म्हणून परत म्हणले की आपण मंगळवारी तुम्ही वेळ दिल्यानुसार आज कार्यक्रम झाला. आज तुमचा सत्कार केला सर्व कर्मचाऱ्यांनी. दादा, ही तुम्ही बारकाईने नीट बघितली तरी इतिहासातली, नगरपालिकेच्या इतिहासातली आज पहिली घटना आहे की एवढ्या सर्व कर्मचाऱ्यांनी येऊन आपला सत्कार केला.
दादा, सभागृहात तुम्ही असेल, मी असेल, आपण काम करत असताना ह्या सर्व कर्मचाऱ्यांना एक तुमच्याकडून अपेक्षा आहे. आता बऱ्याच बहुतांशी सगळी नवीन नगरसेवक आहेत. वार्डात प्रत्येक कर्मचारी काम करत असताना तो स्वच्छतेचं काम करतो. कर्मचारी गटारात वेळ प्रसंगी हात घालायला लागतो, शौचालयाच्या ड्रेनेजच्या पाईपलाईनमध्ये हात घालावा लागतो. ह्यांची सगळ्यांची एकच मागणी आहे, एक विनंती आहे आणि मी त्यांच्या वतीने एक विनंती करतो. दादा, काम करत असताना तुम्ही सगळ्या नगरसेवकांचे एक प्रत्येक सगळ्या नगरसेवकांची एक मीटिंग लावा कर्मचाऱ्यांसाठी. प्रत्येक त्या नवीन नगरसेवकाला तिथल्या प्रत्येक मुकदमाची ओळख करून द्यावी. तुमच्या भाग निरीक्षकांनी पुढाकार घेऊन प्रत्येक नगरसेवकाला सांगा की बाबा हा तुमचा मुकदमा आहे. आता बऱ्यापैकी ओळखा झाल्या असतात, पण सगळ्यांना ओळख देऊन कर्मचारी हा स्वच्छता दूत आहे, तर कर्मचाऱ्याची एक सन्मानपूर्वक त्याची इज्जत केली पाहिजे, त्याला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. ही सर्व नगरसेवकांना तुम्ही सूचना करून सर्वांची ओळख करून द्यावी, ही माझी अशी तुमच्याकडे एक मागणी आहे. दुसरा विषय दादा, वेळेवर पगार होत नाही. आता उन्हाळा आला, पावसाळा येईल, पावसाळ्यात प्रत्येक कर्मचाऱ्यांना जी काय अवजार लागतात, हँडग्लोव्ज लागतात किंवा पावसाच्या दृष्टीनं गनबूट लागतात, त्यांचे जे काय सेफ्टी शूज वगैरे असं लागतात, तर तेही वेळेवर देणं त्यांना गरजेचं आहे. प्रत्येक कर्मचारी सकाळी उठून जो तो आपल्या पद्धतीनं वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार व्यवस्थित काम करत असतो. त्याची एकच अपेक्षा आहे की त्याला एक सन्मानाची वागणूक मिळावी. तर नाही तर कुठलाही नगरसेवक येणार, काही बडबडणार, तर ते मी आमची संघटना तसं चालून देणार नाही. नगरसेवक असेल तो लोकप्रतिनिधी आहे, त्याची सन्मान करणं मी आणि आमच्या कर्मचाऱ्यांचं काम आहे. आमचं काम आम्ही प्रामाणिकपणे करणे. एखादं काय होतं, कामाचा लोड येतो, कर्मचारी कमी असतात, काही वेळेस नगरसेवकांची चिडचिड होती, कर्मचाऱ्यांना शिवीगाळ केली जाते, एखादा प्रतिष्ठित नागरिक असतो तोही शिवीगाळ करतो, वेळप्रसंगी अंगावर हात उचलला जातो. अशा घटना satara शहरात घडल्या नाही पाहिजे आणि त्या आम्ही खपवून पण घेणार नाही.
माझी दुसरी विनंती आहे, आमचे टेंडरवरचे कर्मचारी आहेत त्यांचेही कॉन्ट्रॅक्टर 2-2 3-3 महिने काम करत नाही, पगार करत नाही. म्हणजे पगार नाही झाला तर तो कर्मचारी आळमडळम काम करतो. काम नाही केलं की लोकांच्यातनं तक्रार येते, मग त्या कॉन्ट्रॅक्टरचं पण नाव खराब होतं. कॉन्ट्रॅक्टर पण देताना सक्षम द्यावे की बाबा जेणेकरून जर महिन्याच्या महिन्याला त्यांना पगार करावा. तर काय होतं, एखाद्या नगरसेवकाचा कार्यकर्ता असतो, मग तो पगार देत नाही 2-2 3-3 महिने, कर्मचाऱ्याची पिळवणूक होती, तर ती पण पिळवणूक झाली नाही पाहिजे. अशा आमच्या लय नाही तोकड्या मागण्या आहेत. तर या मागण्या तुम्ही फक्त त्या सूचना देऊन मागण्या पूर्ण कराव्या. तुम्ही एक आदर्श मनमिळाऊ नगराध्यक्ष आहे. तुम्ही नगराध्यक्ष झाला, जसा शहराला आनंद झाला तसा सगळ्यात जास्त आनंद सर्व कर्मचाऱ्यांना झाला. ही कर्मचारी पण असे आहेत, कुणाचा सन्मान असेल एवढ्या संख्येने येत नाहीत. मी पहिली वेळेस एवढी म्हणजे तुमच्या सन्मानासाठी सगळीजण एवढ्या आतुरतेने आली, सगळी 10 वाजल्यापासून साहेब वाट बघते. मी पण आलो लवकर, तुम्ही नव्हता पण माझं एक काम होतं, आमच्या पेठेत माहीत झाली ती सावडा गेलतो, परत तिथनं मला वेळ झाला. पण सगळी लोक थांबली, सगळ्यांना उत्सुकता लागली, बाबा आपले नगराध्यक्ष आहेत, आपले दादा आहेत, वाढीव लोकसंख्या आहे, वाढीव भाग आहे, पण कर्मचारी त्या नियमानं वाढलेला नाही. म्हणजे आपला जो कोटा जो म्हणतो तर तो कमी आहे. म्हणजे ज्या वार्डात प्रत्येक प्रभागात वार्डात बाबा 8-8 कर्मचारी होते, तिथं 4-4 झाले, तिथं 5-5 झाले, कामाचा लोड येतोय. त्यामुळे जी आपल्या DMA ऑफिसला तुम्ही पाठपुरावा करावा संबंधित अधिकाऱ्यांना सांगून, आणि जी काय 20-25 जागेचा जो प्रस्ताव प्रलंबित आहे तोही तातडीने तेवढा मंजूर करून आणला तर 20-25 जणांची भरती होईल वेटिंग लिस्टची, आणि कर्मचारी वाढले तर थोडा ताण कमी होईल. ते तुम्ही जरा लक्ष घालून करावं.
स्वराज्य कामगार संघटना यांच्या वतीनं आज इथं जो बाळासाहेबांचा आणि माझा इथं आज सत्कार किंवा स्वागत आज अध्यक्ष म्हणून आपण जे केलं त्याबद्दल मी आपला आभारी आणि ऋणी राहील. माझं जसे बाळासाहेब इथं आहेत तसंच मी पण आहे. मी संघटनेत नसलो तरी मी तुमच्याबरोबर कायम काम करत राहील. म्हणजे काम आपण दोघांनी एकत्र जर काम केलं तर आपण शहर सगळं सुधरू शकतो याची मला खात्री आहे.
तुमचं कोविडमधलं काम सुद्धा कोणी लोक विसरणार नाही. माझ्याबरोबर सुद्धा मी जी आमचे मुकादम आहेत, आमचे कामगार आहेत किंवा माझा झाडू कामगार वर्ग आहे, आज तागायत मी त्यांना कधी काम सांगितलेलं नाही. त्यांना तुम्ही तुमच्यातले जाई त्यांना विचारा, पण त्यांच्या मनाने ते काम करतात. कोणाशी माझा आत्ता कुठल्या माझा कुठल्या कामगारशी कधीच आत्ता आज तागायत वाद झाला नाही 16 वर्ष. म्हणजे पहिला आपला राजू कांबळे असू दे मुकादम, यो आपला लाड असू देत, आत्ता खवळे आलाय, पण ही सगळे मित्र म्हणून मी वागवतो आणि त्यांना बरोबर घेऊन काम करायची माझी पद्धत आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा आता काही नगरसेवक नवीन आहेत, त्यांना माहिती नसती कुठं कामगार अपुरे असतात काय असतं, तर थोडेसे अंडरस्टँडिंगच्या गोष्टी असतात. जर आपण मिळून एकत्र काम केलं तरच आपण शहर स्वच्छ ठेवू शकतो. आणि आपली जबाबदारी आहे, जशी तुमची जबाबदारी आहे तशी माझी पण जबाबदारी आहे. मी सुद्धा तुम्हाला ज्या गोष्टी लागतील त्यावेळेस तुमच्या वेळेला जसे बाळासाहेब उभे राहतात त्या पद्धतीनं उभं राहील, ह्याची मी इथं तुम्हाला ग्वाही देतो. जे आता तुम्ही पेमेंटचा विषय जर सांगितला की 10 तारखेच्या आत पेमेंट होत नाही, तर ह्याच्यावर आपण निश्चित मार्ग काढून कसं 10 तारखेच्या आत पेमेंट सगळ्यांना मिळेल ह्याची जबाबदारी मी शिवसाहेबांशी बोलून घेऊन एक विषय तुमचा मार्गी लावेल. परत दुसरा एक जे टेंडरवरचे विषय आहेत ते सुद्धा तुम्ही सांगायच्या आधी मला ज्या दिवशी आमच्या मुकादमांची मीटिंग झाली त्यानंतर सगळ्या कॉन्ट्रॅक्टरांना मी नोटीस काढलेल्या आहेत की त्यांना पेमेंट हे लवकरात लवकर सगळ्यांनी करायला लागेल, अशा नोटीस सगळ्यांना पोच झालेल्या असतील माझ्यामध्ये आत्तापर्यंत. तर त्या दिवशीच मी मिटिंग घेतल्यानंतर मला लक्षात आलं की बरेचसे कामगार येत नाहीत, कुठले काय काय बरेच जणांनी नावं सांगितली एजन्सींच्या, त्या एजन्सीला नोटीस आत्तापर्यंत पोच झालेल्या असतील. कारण मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा माणूस आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या काय अडचणी असतील त्या सांगत चला. दुसरं एक गोष्ट सांगितलं की DMA कडून आपल्याला कामगारांच्या भरतीच्या बाबतीत जे विषय आहे तो सुद्धा जो गॅप आहे तो सुद्धा कसा भरून काढता येईल ह्याच्यावर सुद्धा आपण लक्ष देऊ. वेळोवेळी बाळासाहेब आहेतच आठवण करून द्यायला, त्याचा फॉलोअप घ्यायला आम्ही दोघं एकत्र जाऊ आणि हे विषय मार्गी लावू. तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र काम करावं असं मला वाटतंय. एवढंच बोलून थांबतो.
नगरसेवकांची एक बैठक लावा सगळ्या मुकदम.
ते आता आपण पुढच्या काळात तसं जाऊन आपण प्रयत्न करू आणि नगरसेवकांना पण बोलवून आता जवळजवळ सगळ्यांची ओळखी झालेली असतील मुकादमांच्या, पण जिथं तुम्हाला अडचण वाटती तिथं येऊन मला सांगा, बाळासाहेब आहेत, आपण त्या गोष्टीसुद्धा तुमच्यात जर काय असतील मतभेद ते सुद्धा आपण सॉर्ट आउट करू.